मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. शरद पवारांचा एखादा कार्यक्रम असतो तेव्हा तो फक्त बैठक किंवा भाषण राहत नाही, तो जणू महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातला एक ताजा अध्याय ठरतो. आता नाशिकमध्ये झालेलं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचं एक दिवसीय शिबिरच बघा. बाहेर पाऊस टपटपत होता, हॉलमध्ये कार्यकर्त्यांची गर्दी उसळली होती, स्टेजवर पक्षाचे मोठमोठे चेहरे होते आणि मध्येच एक व्यक्तिमत्व शरदचंद्र पवार. या शिबिराला साधं भाषण म्हणणं म्हणजे जरा अन्यायच होईल. पवारांनी जणू कार्यकर्त्यांसमोर अनुभवाचं, राजकारणाचं, समाजशास्त्राचं आणि टोचणीचं एक रंगतदार व्याख्यानच ठेवलं. अनेक वेळाच्या त्यांच्या भाषणात प्रत्येक मुद्दा त्यांनी हळूहळू उलगडला, तर कधी तिखट टोमणे मारले, कधी विनोदाची पेरणी केली. शरद पवार म्हणाले, महाराष्ट्राची ताकद म्हणजे इथली सामाजिक वीण आहे. आज काही लोक असं बोलतात, काही निर्णय घेतले जातात ज्यामुळे ही वीण सैल होते. आरक्षणाचा प्रश्न हा फक्त मतांसाठी वापरला तर येणारी पिढी फक्त भांडणं पाहिल, हे आपण रोखलं पाहिजे. त्यांनी हैदराबाद गॅजेटचा संदर्भ देत सांगितलं, या आधारे घेतले जाणारे निर्णय विचारपूर्वक हवे. मराठा आरक्षणाबाबत, कुणबी आरक्षणाबाबत सरकारनं जे काही करतंय त्यामागे राजकारण जास्त आणि समाजकारण कमी दिसतं. समाजा समाजात दरी वाढवणारे निर्णय म्हणजे ज्वालामुखीवर चालणं, असं शरद पवार म्हणाले. मित्रांनो, भाषणाच्या मधोमध शरद पवारांनी एक मुद्दा खास करून हाताळला, Jitendra Awhad. आपला पक्ष एका गटाचा नाही, तो सगळ्यांचा. भाषण करताना कोणाकडे बोट दाखवून बोलायचं नाही, मंचावरून विचार मांडताना शिस्त ठेवणं गरजेचं आहे. खासदार बजरंग सोनवणेंकडे पाहून बोलण्याची पद्धत योग्य नव्हती असं म्हणत त्यांनी आव्हाडांचे कान टोचले. पण पवार साहेबांच्या स्टाईलमध्ये हे टोचणं असं होतं की आव्हाडही हसली असतील आणि बाकी सगळ्यांनी त्याचा अर्थही घेतला असेल. पवारांनी मग शेतकऱ्यांचा मुद्दा उचलला. ते म्हणाले, शेतकऱ्यांच्या अडचणी अजून तशाच आहे. पिकांचे भाव, पावसाची अनिश्चितता, कर्जाचा भार, सगळं जसेच्या तसं. दिल्लीला बसलेले सत्ताधारी त्यांच्या प्रश्नांकडे गांभीर्यानं बघत नाहीत. आपण पुन्हा मजबूत शेतकरी संघटना उभारल्या नाहीत तर शेतकऱ्यांच्या समस्या अजूनच बिकट होतील. हा मुद्दा त्यांनी इतक्या जोरकसपणे मांडला की सभागृहात टाळ्यांचा गजर झाला. शरद पवार म्हणाले, आज आपल्या आजूबाजूचे देश नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका हे सगळे भारतापासून दूर गेलेले आहेत. मोदी सरकारला या बाबतीत गंभीर विचार करावा लागेल. परराष्ट्र धोरण फक्त दौऱ्यांपुरतं नको, ते विश्वासाचं नातं असावं. या मुद्द्यावर त्यांनी एकोणीसशे एकाहत्तरचा बांगलादेश मुक्ती संग्राम, श्रीलंकेतील तमिळ प्रश्न यांसारख्या जुन्या आठवणी सांगितल्या. पवारांनी पुढे राज्य सरकारवर निशाणा साधला. सरकारच्या समिती बघा, ओबीसींसाठी असलेली समिती सगळी ओबीसींची, मराठ्यांसाठी असलेली समिती सगळी मराठ्यांची, हा मार्ग योग्य नाही. सरकारनं संतुलन राखायला हवं, नाहीतर समाज फुटेल. त्यांनी बावनकुळे यांच्या नेतृत्वाखालील ओबीसी समितीचा आणि महाजन असलेल्या मराठा समितीचा उल्लेख केला आणि संतुलनाची गरज पुन्हा अधोरेखित केली. शेवटी पवारांनी कार्यकर्त्यांना उद्देशून सांगितलं, मी आता जिल्हा निहाय फिरणार आहे. प्रत्येक तालुक्यात लोकांशी बोला, त्यांचे प्रश्न समजून घ्या. पक्ष म्हणजे फक्त बॅनर नाही, तो माणसांच्या मनाशी असलेलं नातं आहे.
त्यांनी जुन्या आठवणी सुद्धा यावेळी सांगितल्या. आपल्याला कधी गावोगावी फिरून लोकांच्या समस्या कशा समजाव्या लागल्या, कार्यकर्त्यांनी कसं कष्ट केलं तेही त्यांनी हसत हसत सांगितलं. सभागृहात कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह झळकत होता. मित्रांनो, या सगळ्या भाषणात एक गोष्ट स्पष्ट होती, sharad pawar अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणात तेवढेच प्रभावी आहेत. वय जरी वाढलं तरी विचारांची धार अजून तशीच आहे. त्यांनी भाषणात एका एका मुद्द्यावर इतकं बारकाईने बोलून दाखवलं की कार्यकर्त्यांना जणू दु- आणि बऱ्याच वयाचा मास्टर क्लास मिळाला. शेवटी मंचावरून खाली उतरताना त्यांनी कार्यकर्त्यांशी हात मिळवले, फोटो काढले. वातावरणात एकच चर्चा, पवार साहेबांनी आज पुन्हा एकदा पक्षाला दिशा दाखवली. मित्रांनो, नाशिकचं ते शिबिर केवळ एक सभा नव्हती, ते पवारांच्या शैलीचं दर्शन होतं. अनुभव, टोले, अभ्यासू दृष्टिकोन आणि कार्यकर्त्यांना दिलेली प्रेरणा. आता पुढचे काही आठवडे त्यांच्या जिल्हा दौऱ्यांवर, समाजातील तणावावर आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर या महाराष्ट्राच्या नजरा असतील. राजकारणात बरोबर शब्द आणि योग्य क्षणी दिलेला इशारा हीच खरी ताकद आहे आणि ती ताकद अजूनही शरद पवारांच्या हातात आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती.